काल आमच्याकडे एक 20 वर्षाची महिला आहे, तिने तक्रार दिलेली आहे की तिचं इंस्टाग्राम ID duplicate कोणीतरी काढला आणि तिचे ओरिजिनल फोटो आहेत ते एडिट करून तिलाच परत पाठवलेले आहेत. तिला अश्लील मेसेज केलेले आहेत, तिला तो धमकावत आहे आणि त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सर यांनी आम्हाला स्ट्रिक्ट आदेश दिलेले आहेत की अशा प्रकारे कोणीही तक्रारदार आले तर त्यांची तात्काळ तक्रार नोंद करून आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्याचे आदेश झालेले आहेत. त्याच्याप्रमाणे हा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे आणि आरोपीला लवकरच आम्ही ताब्यात घेऊ. अशा प्रकारचं जर टेक्नॉलॉजीचा वापर करून कोणाला कोणी काही धमकावत असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. आम्ही लागलीच त्याच्यावर कारवाई करून जे आरोपी आहेत त्यांना कायदेशीर मार्गाने वचक निर्माण करण्याचा प्रयत्न करू. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी जरी अज्ञात असला तरी आमची टेक्निकल टीम आहे, त्या तांत्रिक तपास करून त्याच्यामध्ये ताबडतोब आम्ही अशा प्रकारचे जे आरोपी आहेत ज्यांना वाटतं की आम्ही पकडले जाऊ शकणार नाही यांना आम्ही तात्काळ ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत. अशा प्रकारचे जर काही टेक्नॉलॉजीचा वापर करून कोणाला धमकावण्यात येत असेल किंवा काही त्रास देण्यात येत असेल तर त्यांनी ताबडतोब जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून आम्हाला त्याच्यावर तात्काळ कारवाई करणं सोपं जाईल.